हलवा बघा किती मोठा आहे.
ही हलवा पण टेस्टी लागते ना खूप.
हा मस्त वाटते खायला.
करी करून मस्त लागते खायला.
हलवा कसा देतो? मसाले.
हो.
तर 100 किलो मसाला आज आपण तयार करतोय आणि आपल्याला इंस्टाग्रामवरती पण खूप जणांनी मेसेज केले, काही जणांनी असे पण मेसेज केले का तुम्हाला बॅकग्राऊंड सपोर्ट नाही ना कोणाचा, म्हणून तुम्हाला हे असं तुमच्यासोबत होतंय.
<laughs>
तर फायनली इथे तुम्ही कोलंबी फ्राय बघताय सानूसाठी आणि इथे तुम्ही बघताय पापलेटचा कालवण. बघा किती भारी कलर आलाय हा.
हो.
आजच नवीन मसाला बनवलाय. आणि इथे तुम्ही बघताय पापलेट फ्राय
ते कोणीतरी दादानी कमेंट केलेली की असं याच्यात घ्यायचं, काय बोलतात ते, वाटी घेण्यापेक्षा.
वाटेमध्ये
तर तेव्हापासून मला असंच आवडते, कारण ते खाता पण येते ना.
रस्सा विस्सा इझी होते ना मग सर्व त्याच्यामध्ये.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा इंट्रो ना आपण टेरेसवरनं करतोय, कारण सकाळपासून कामावरती लागलो. काम म्हणजे कोणता स्नेहा?
हो. मसाले बघा.
मसाले.
हो.
तर 100 किलो मसाला आज आपण तयार करतोय.
<laughs>
ही व्हिडिओ आता आम्ही शूट करतोय तो दिवस आहे रविवार. तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे सोमवारी. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल एकदम फ्रेश, म्हणजे आजच मसाला तयार झालेला आहे, रविवारी मसाला तयार झालेला आहे. तर ज्याला कोणालाही स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर हा आमचा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमचा घरगुती मसाला ऑर्डर करू शकताय. त्याचबरोबर तुम्ही घरगुती हळदसुद्धा आमची ऑर्डर करू शकताय.
हो. हो.
तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि आता खूप जण विचारतील कमेंटमध्ये तुमच्या मसाल्याची प्राईस काय, तुमच्या हल्दीची सुद्धा प्राईस सांगा म्हणून. तर सिम्पल आहे, हा तुम्हाला स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये हा आमचा व्हॉट्सअप नंबर सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सअपवरती फक्त हाय पाठवायचा आहे. ऑटोमॅटिकली सर्व माहिती तुम्हाला मेसेजमध्ये मिळून जाईल.
हो.
तर आता मसाला 100 किलो आपण रेडी करतोय आणि ही म्हणजे आपली नेहमीची रुटीन आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल बघा किती गोणी आहेत, बघा एवढ्या गोणी आहेत.
हो.
तर ह्या एवढ्या गोणी, आणि आता तुम्हाला थोडासा एक अंदाज पण आला असेल का आपण 1 BHK room का शोधतोय. तर आता हा मसाला रेडी झाला ना का नंतर आपण बोलूया. मी सर्वात पहिले ना मसाला बनवून येतो चिरनेरवरना. चिरनेरच्या गिरणीमध्ये मी मसाला दळायला जातो. तर तिथनं हां पहिले कसं आपण कमी मसाला बनवायचो, जेव्हा स्टार्टिंग केली होती तेव्हा किती 25 किलो आणि 50 किलो असा मसाला बनवायचो.
पहिले आम्ही आणि सानू पण जायचो, पण आता कसं आहे की रिक्षामध्ये जागा नाही होत. हो.
पण आता आपण डायरेक्टली ना 100 किलो मसाला बनवतोय.
हो.
तर आता दिवसभर म्हणजे दोन दोन दिवस कंटिन्यू आपण मिरची सुकवतोय ना कडक उन्हामध्ये, आणि आज आपण मसाला बनवतोय.
2 दिवस मिरची सुकवतोय आणि आज हे केलं आपण.
तर चला कंटिन्यू सर्वात पहिले आपण मसाला बनवून येऊया चिरनेरवरना, मग नंतर बाकीच्या गोष्टी आपण घरात बसून बोलूया. तर फायनली आता घरी आलोय मी आणि लिची ओरडायला लागली, कारण लिचीला माहीत होते.
आणि हे येता येता माझ्या घरातलं मी काम केलं, म्हणजे मी जस्ट यांना येता तेच बोलले, तुम्ही मसाला बनवून आले आणि मी घरातलं पुन्हा काम केलं. म्हणजे विचार करा, आपल्याकडे टाइम नसतो स्वतःसाठी पण.
गेलो होतो मी कितीला, चार सॉरी चार नाही, 4ला आपण मी हे मसाले भरवतो.
4, 4:30, 4:30,
गेलो मी 4:30ला आणि आता वाजलेत 7 वाजलेत.
7. हो. काय झालं तुझं?
तर भरपूर ट्रॅफिक पण भरपूर असते दिगोड्या साईडला. तर जसं आता आम्ही तुम्हाला सांगितलं का आज नवीन मसाला तयार झालेला आहे, हे बघा.
हा तुम्ही बघताय 100किलो मसाला रेडी झालेला आहे. आणि हा मसाला फक्त ना फक्त आम्ही दोघेच तयार करतो, विचार करा, काहीच नाही हा.
मग काय तेवढा मग
<laughs> आता एवढा सारा मसाला आम्हाला पॅकिंग करायचा आहे, विचार करा म्हणजे आम्ही किती आता बिझी असणार, भरपूर बिझी.
हो, 2 दिवस आता आपले जातील आणि हे मसाला इथलाच इथेच राहणार आहे.
हा
कारण कसं आहे आता एवढा मसाला की आपण बॅल्कनीमध्ये पण असं नाही ठेवू शकत, मग आम्ही काय करणार, पॅकिंग करणार.
मसाला खराब होईल. तर आता आम्ही काय करणार माहिती आहे का, 2 दिवसात याला मस्तपैकी पॅकिंग करणार आणि ज्याने ज्याने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला त्यांना सर्वांना कुरिअर करणार.
हो.
जसं मी सांगितलेलं का तुम्हाला सर्वांना मसाला सोमवारी कुरिअर होईल, ज्यांनी ॲडव्हान्समध्ये बुकिंग केलं आहे. तर आता ते व्हिडिओ बघतील तेव्हा त्यांना समजेल का सोमवारी नाही, आता सोमवारी तर होणारच नाही आता कुरिअर, कारण उद्या पूर्ण दिवस आमचा पॅकिंगमध्ये जाणार, तर मंगळवारी होणार. आणि मुंबईमधून ज्यांनी ज्यांनी आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला त्यांना 2 ते 3 दिवसामध्ये मसाला मिळून जाईल, म्हणजे गुरुवारपर्यंत सर्वांना मसाला मिळून जाईल. तर आणखीन जसं मी तुम्हाला आता इंट्रोमध्ये सांगितलं का घरी गेल्यावरती आपण बोलूया, तर बघा आता तुम्हाला घराची परिस्थिती तुम्हाला दाखवतोय. तर कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण मसाला बनवतो ना तर बघा इथेच सर्व पसारा आलेला आहे. मेन म्हणजे काय, आपल्या घरामध्ये काय आहे बघा, हा एक हॉल आहे आणि इथे तुम्ही बघताय किचन.
ते पण व्हिडिओमध्ये मोठा दिसतोय तुम्हाला.
हा व्हिडिओमध्ये तुम्हाला मोठा दिसत असेल. आणि इथे टॉयलेट आणि बाथरूम. दरवाजा ओपन का ठेवलास? अच्छा, विसरली वाटतं, कारण टॉयलेट आणि बाथरूमचे दरवाजे कधी उघडे नाही ठेवायचे. तर हे बघा इथे तुम्ही बघताय किचन रूम आपला आणि या साईडला तुम्ही बघताय हॉल. तर काय होतंय माहिती आहे का, आता तुम्हाला मेन प्रॉब्लेम सांगतो. तर काय होते माहिती आहे का, जेव्हा पण आपण आता मसाल्यांची कामं कसं आहे माहिती आहे, आता सीझन येणार आहे आणि सीझन यायच्या अगोदरच आपला आता मसाल्याला कसं डिमांड आहे. आता आपण मसाल्याचा बिझनेस स्टार्ट करून तरी पण 3 वर्ष झाली ना, 3-3.5 वर्ष झाली.
3 वर्ष, हा हो बरोबर.
तर कसं आता आपलं नाव झालं आहे आणि आपण तसं क्वालिटीचा मसाला पण देतो, तर भरपूर ऑर्डर्स येतात आणि भरपूर वेळेला आपल्याला नवीन नवीन मसाला बनवायला लागतोय. तर कसं होतं माहिती आहे का, हे सर्व पॅकिंग वगैरे करायला आम्हाला भरपूर टाईम लागतोय. आणि सानूचा मेन आता याच्यामध्ये विषय येतोय, सानूचा मेन विषय काय येतोय माहिती आहे का, तिला ना तिची झोप पूर्ण नाही होत, तिचा अभ्यास पूर्ण नाही होत.
कारण तिला असं हे झालं तिचं रुटीन की जोपर्यंत आमचं काम नाही होत, आम्ही लाईट ऑफ नाही करत, आम्ही नाही झोपत, तोपर्यंत ती अजिबात झोपत नाहीये.
हा
तर आम्हाला कुठे कधी ना कधी असं फील होतं. ॲक्च्युली आम्हाला ते 3 ते 4 महिने झाले फील होत होता की आपण आपल्यामुळे तिची झोप नाही होत, पण कसं झालंय ऑप्शन पण नव्हतं ना की आम्ही काय करणार.
काय करायचं?
आणि मग इथे आता सारखं पाणी पण जातं, तर आम्ही विचार केला की आपण आधी पण 1 BHK रूममध्ये राहत होतो, तर सानूची कसं झोप वगैरे ती झोपून जायची त्या टायमिंगला. पण आता इथे आल्यापासून तिची झोप जे बोलतात स्लीप सायकल आहे तो बिघडत चाललेला आहे. मग ती लेट उठणार, मग स्टडी कधी करणार. तर त्यासाठी आता आम्ही एक डिसिजन घेणार आहोत की 1 BHK room घेणार आहोत जिथे ती आराम करू शकते.
तर कसं आहे, हां बरोबर, आराम करू शकते. तर कसं आहे माहिती आहे का, आम्ही रात्रभर पॅकिंग करतो, म्हणजे कधी कधी आम्हाला 3 वाजता, तर ती आमच्यासोबत जागी राहते, कारण हॉल आहे ना, तर झोपतो आम्ही हॉलमध्येच.
हो, 3 वाजतात, 4 वाजतात,
तर
पण 3 जेव्हा वाजत असतात ना तेव्हा कमीत कमी 1:30 ते 2 वाजेपर्यंत मी ट्राय करते की ती झोपून जावं, पण ती इतकी बोलतात ना हट्टी झाली आहे की झोपतच नाही की नाही मी नाही झोपणार.
हां, तर तर आपण काय करणार आहोत माहिती आहे का, आता 1 BHK शोधतोय.
तिला हां.
तर 1 BHK मध्ये कसं होणार माहिती आहे का, जो बेडरूम असणार ना त्या बेडरूममध्ये ना आपण सर्व मसाल्यांची कामं करणार. जे काही पॅकिंग वगैरे असणार ना मसाला वगैरे ते तिथेच आम्ही हे करणार. आणि सानूचा कसा जो होमवर्क असेल ना तिला आम्ही हॉलमध्ये देणार, तिच्याकडे आम्ही लक्ष पण देणार. मी जेव्हा पॅकिंग करणार तेव्हा स्नेहा तिच्याकडे लक्ष देणार आणि जेव्हा तिची झोपाची वेळ होईल ना तेव्हा ती हॉलमध्ये झोपू शकते.
हो, कारण हॉलमध्ये का आम्ही काम नाही करणार, कारण कधी कोण येतोय आणि आपलं काम वगैरे ते बेडरूममध्ये म्हणजे आतमध्येच होणार. मग जे बाहेर काय असेल सानू झोपणार, हे दोघे पण राहणार बोलते वे.
हा <laughs> बोल. हा
तर मग हेच याच साठी आपण आता 1 BHK घेणार की सानूसाठी स्पेशली, की तिचं आता स्टडीकडे आम्ही पण लक्ष देतोय. जसं तुम्ही कमेंट केले की तिला पॅरेग्राफ लिहून द्या, करते.
मस्त ना, आता तिचं हे झालंय.
आणि काल पण तिने खरंच आम्हाला एवढं एवढं असं करून दाखवलं तर आम्हाला पण थोडं बरं वाटलं. तुम्ही जसं बोलले की टायमर लावा, तर आम्ही हावर ग्लास आणला, इथेच होता ना आता तो,
हा कुठे ठेवलंय तो?
इथेच आणून मी जसं 10 मिनिटाचा आहे.
15 मिनिटाचा आहे. हा 10 मिनिटाचा आहे का? हा
तर हिला आम्ही हे लावून देतो, बोलतो की तू संपव आणि तुला मग व्हेरी गुड गुड असं काहीतरी असणार, तर ती बरोबर करते.
खरंच आम्हाला विश्वास नाही पटत. काल तिने ते पाडे असतात ना टेबल, ते 10 पर्यंत केले तिने ना.
टेबल्स केले केले हो, कारण तिचं कसं असायचं की ती पहिले जे पहाडे नवीन बोलते ते मागचं विसरून जाते.
आणि एका ताईने असं पण सांगितलं का प्रत्येक याच्यामध्ये ना तिला सरप्राईज ठेवा. म्हणजे तुम्ही जर इतक्या एवढ्या केल्या छोटी मोठी वस्तू काहीतरी, म्हणजे जर तुम्ही आज तिला कसे पोहणे आवडतात तर मी तिला काय बोलू, जर तुम्ही 10 पर्यंत पाडे केलेच ना आज नाही तर 2 दिवसामध्ये, तर तुला ना मी सांगशील ते पोहणी देईन.
छोटी मोठी वस्तू काहीतरी द्या. हा,
तर लगेच ती एक्सायटेड झाले.
एक्सरसाइज झाली मी, कारण मी 20 पर्यंत करेल, तर आम्ही नाही, एक टायमिंगला एकच मिळणार आणि छोटूसा मिळणार, असं नाही की खूप मोठा काहीतरी देणार.
20 पर्यंत, तू वर 10. आणि तिला चॅलेंज दिला आम्ही हा 3 दिवसाचा. तर तिचा काल तिने स्टार्ट केला, तर काल तिने बरोबर 10 पर्यंत सांगितलं. आज पण तिला मी सकाळी उठल्यावरती फक्त पटकन असंच अंदाजे मी बोललो, सानू 6चा पाडा बोल पटकन, 6 1 6 1 जा 6, 6 1 जा 12, असं बरोबर एकदम बोलले.
हो.
आता फक्त उद्याचा दिवस आहे, कारण तिच्या माइंडमध्ये पण बसला पाहिजे ना, तर तेवढ्यापुरतंच ती बोलेल. तर आम्ही कसं केलं 3 दिवसा, म्हणजे 3 दिवसामध्ये तिला मी कोणता पण सांगणार आणि तिसऱ्या दिवशी 10चे 10 तिला पाडे बोलायचं आहे.
नाही, हा.
तर ही ट्रिक चांगली आहे आणि thank you so much तुमचा सर्वांचा, तुम्ही खूप आम्हाला सपोर्ट करताय, सजेशन दिलं आहे आणि खूप चांगले चांगले सजेशन दिले. आणि आपल्याला इंस्टाग्रामवरती पण खूप जणांनी मेसेज केले, काही जणांनी असे पण मेसेज केले का तुम्हाला बॅकग्राऊंड सपोर्ट नाही ना कोणाचा, म्हणून तुम्हाला हे असं तुमच्यासोबत होतंय. कोण बोलते बॅकग्राऊंड सपोर्ट नाही आमचा?
हो.
आमची यूट्यूब फॅमिली एवढी मोठी आहे ना का आमच्यासाठी काही पण करू शकते.
हो, इतका.
हीच आमची फॅमिली आहे, हेच आमचं बॅकग्राऊंड सपोर्ट आहे. म्हणून तर आम्ही हा यूट्यूबवरती आमचा प्रॉब्लेम शेअर केला आणि सॉल्व्ह पण झाला बघा.
आणि एक आपले मनसेचे दादा आहेत कार्यकर्ता, त्याही पण कॉन्टॅक्ट केलं की काही प्रॉब्लेम होते स्कूलमधून तर आम्ही येतोय.
हा
तर आता विचार करा किती आपल्याला हे करतात, आपल्याला काही प्रॉब्लेम झाला तर लगेच उभे राहतात सर्व.
बघा,
तर
याला बोलतात प्रेम आणि याला बोलतात सपोर्ट आणि याला बोलतात फॅमिली. जरी आमची रिअल फॅमिली आमच्या सोबत नसली म्हणून काय झाली, आमची युट्यूब फॅमिली आहे ना, तेवढीच बस आहे बस, आणि त्यांनाच सोबत घेऊन जाणार.
हो हो. आणि रिअल फॅमिली कशी असते, मी माझं माझं सांगते, यांचं तर ते साईडलाच ठेवा. जेव्हा चांगलं होत असेल ना तर सगळे चांगले वागतात, जेव्हा वाईट होते ना तेव्हा कोणच विचारत नाही.
माझा काय आणि तुझा काय, सगळे एकच.
हा, सेम सेम आहे. हा, ते तर आहेच, पण ते एक असते ना की प्रत्येक वेळी कसं वाटते माणसांना की माझ्या साईडची फॅमिली मी चांगली दाखवतो सगळे चांगले, असं नसते.
किती किती नाही हा.
जिथपर्यंत आम्ही सांगतो तिथपर्यंत असं नसते. ऑफ कॅमेरा पण खूप साऱ्या गोष्टी घडत असतात.
आणि किती जणांनी आपल्याला फोन पण केले का तुम्ही असं करा तसं करा, तिला स्कूलमधनं काढू नका, तिला असं हे करा, पण घरातल्यांनी एकाने पण नाही फोन केला, काहीच फरक नाही पडत. तुम्ही सर्वजणांनी आम्हाला मोटिवेट केलं ना बस. आम्ही तुम्हाला सांगितलं ना आम्ही डिमोटिवेट झालो आणि तुम्ही आम्हाला मोटिवेट केला, आम्हाला बोलतो उत्साह दिला आणि आम्ही तसं केलं आणि खरंच तिच्यात बदल होत चाललाय.
हो, बदल होते.
आणखीन काय पाहिजे, आणखीन काय अपेक्षा आहेत, आणखीन काहीच अपेक्षा नाही.
हो हो.
तर आता आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. आज मग काहीच नाही करणार.
आज तुम्हाला काय खायचं तुम्ही बोला, मी तेच बनव.
आज पापलेट.
पापलेट, चला पापलेट खाऊया.
<laughs> तर आज स्नेहा पापलेट बनवणार आहे, पापलेट आणि भाकरी.
पापलेट आणि भाकरी.
तर मग आपण मार्केटला जाऊया ना मग.
हो, मार्केटला जायचं, फ्रेश व्हायला लागेल, कारण आता दिवसभर आपण कामात होतो तर कसं.
हां हो ना, मग त्याच्यात तरी काय आलं. मी पण आंघोळ करते ना पटकन, गरम पाणी केलंय ना.
हा, तुम्ही करा. हा, नाही आज नाही, आज नाही केलं, नेहमी करते.
आज नाही केलं. प्रत्येक वेळी जेव्हा पण मसाला बनवला जाते ना, हिला बोलू ना का स्नेहा मसाला झालाय रेडी, मी घरी येते.
हो हो, येते.
घरी यायच्या अगोदर गरम पाणी असते, पण आज काम भरपूर होतं ना.
आज कसं वाटलं, आज तुम्ही लवकर पण आले. मला कसं झालं की लेट लास्ट टाइम बघा 3 तास तुम्ही ट्रॅफिक मध्येच होते, होते का नाही?
हा हा होतं होतं.
9 वाजता घरी आले, म्हणून मी विचार केला आरामात करते, काम बिम झालं की पाणीच ठेवलं, तेवढ्यात आले पण.
तर फायनली आता आम्ही तिघे पण रेडी झालो आहोत.
काय बोलणार सानू सगळ्यांना?
सानू.
काय?
Thank you नाही बोलणार तू? सर्वांनी तुला आयडियाज दिले ना, Smile करून.
Thank you.
<laughs> ठीक आहे.
<laughs> तर आता आम्ही तिघे पण रेडी झालो. तर चला आता दिवाळी फिश मार्केटमध्ये गेल्यावरती बघूया कोणकोणती मासली आहे तिथे. आणि आपल्याला तू काय खाणार पटकन तुझ्या आवडीचा फिश काय खायचं आहे तुला आज?
तू काय खाणार सानू? बोल पटकन, काय पाहिजे तुला? फिश. दिवाळे फिश मार्केटमधून. थांबा, ते विचारतो.
मी पापलेट खाईन, तू? अगो पापलेट वाली मनान भरलीस कवरी.
<laughs> काय खाणार? तर फेवरेट काय पटकन? स्क्वीड, मला माहिती होतं.
स्क्वीड.
ठीक आहे, ऑक्टोपस.
Octopus.
ऑक्टोपस भेटला तर ऑक्टोपस, स्क्वीड भेटलं तर स्क्वीड बनवू. ओके, तर चला कंटिन्यू आता आपण दिवाळी फिश मार्केटमध्ये गेल्यावरती बोलूया.
ओके, चला.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपल्याकडनं मसाला आणि हळद सांगितलेलं ना.
हां,
नमस्कार दादा. कुठे गेले होते? इकडे, कारण 2-3 दिवस झाले मसाला आपल्यासोबत म्हणजे बुक करून ठेवला आहे, पण वेळच नव्हता मिळत, म्हणजे टायमिंग मागे पुढे होत होता.
आलेलो आहोत. हां हां, मी पण आता थोड्या कामानिमित्तानं बाहेर होतो ना, तर मला मुलीने सांगितलं की खूप छान मसाला वगैरे हे आहे.
अच्छा अच्छा,
पप्पा आपण जाऊन घेऊया.
अच्छा अच्छा अच्छा. आणि
सकाळी तुम्ही कॉल केला ना, तेव्हा आमच्या लहान मुलीकडे होता ना, ती कट करते बस सारखं सारखं.
अच्छा अच्छा, असं होत होतं का?
पण खूप ऐकलं आहे तुमच्या बाबतीत की खूप छान आणि इथं उलव्यामध्ये पण ऐकलं.
अच्छा अच्छा अच्छा, thank you, thank you so much.
हां,
आणि आता हा मसाला आणि हालत टेस्ट केला का फीडबॅक नक्की द्या.
जरूर जरूर.
आणि ताईला पण सांगा thank you म्हणून. चला thank you.
ओके, Bye.
चला चला बाय. आता आम्ही दिवाळी फिश मार्केटमध्ये पोहोचलो. उशीर झालाय तरी पण बघूया मच्छी मार्केट चालू आहे का ना.
हो, असं वाटतं की सगळी बंद झाले की काय, बापरे.
हा.
8:15 झाले ना, मग लवकर बंद करतात संडेला.
हा झालं असेल बंद, मच्छी संपली, रात्री काय करतील काय थांबून, असं पण आहे ना. मच्छी मार्केटमध्ये आपण लेट आलो, मच्छी मार्केट बंद पण झालंय. इथं ताई आहे ना, ताई
कसे आहात? बरे आहेत ना?
कशी आहे तू?
चालू ना कोणी पण आम्ही बाहेरच असतो नेहमी, तर मी चल आतमध्ये जरा. काय घेणार, काय खाणार?
काय खायचं आहे तुला?
तुला स्क्वीड पाहिजे?
आहे का नाही?
कुठेच नाही मिळणार ना आता.
मच्छी कमी आहे भरपूर.
मच्छी कमी आहे, आपल्याला पापलेट पाहिजे ना.
काय घ्यायचं आपण मग? पापलेट काय घेणार मग दुसरं? कोळंबी घेऊ तुला?
दुसरं काय करणार? कोलंबी खाणार?
बस दोन
हा बस दोन.
कापून देऊ का तशीच देऊ?
हा कापून दे, फ्राय करायचं आहेत मस्त. सुरमई कशी आहे ताई?
चांगली आहे.
सुरमई सध्या महाग आहे, 800.
चालेल.
महाग आहे ना, 800 रुपये किलो. हलवा बघा किती मोठा आहे.
ही हलवा पण टेस्टी लागते ना खूप, करी करून मस्त लागते.
हा मस्त वाटते खायला. हलवा कसा देतो?
हलवा 600 रुपये.
700 रुपये किलो हलवा. साईज बघा, 1.5 किलो पर्यंत आहे वाटतं हो ना.
किलो. सांग तुला कोलंबी देते.
जीपे करू
हा कोलंबी खा, फ्राय करू.
मग? मी बोलते तेच घेऊया ना एक थोडासा.
हा मम्मीला फ्राय करायला सांग. हा
तिला काय झालंय काय माहित आज काय.
<laughs> तिला बरेच महिने झाले भेटले नाही ना खायला, तिची फेवरेट आहे,
नाहीच आहे, नाहीच
तिला तेच आवडते.
मार्केटमध्येच नाही वाटतं.
असतात पण आता 5-6 दिवस नाही आहेत.
अच्छा अच्छा, किती आले ताई? जीपे कर. बाकी काय बोलते ताई, कशी आहेस?
मी आता अशीच
गणपती कसे झालं? आम्ही बाहेर होतो त्याच्यामुळे आम्ही आलो नाही, आमंत्रण आलं होतं आम्हाला. मस्त झाले ना?
छान मस्त.
हां. तर ताईकडनं आपण पापलेट घेतलं आहे कालवणासाठी आणि फ्रायसाठी.
नाही घे.
तर चला आता घरी जाऊया, चला येतो. तर आता ना आम्ही घरी आहोत आणि स्नेहा बघा मासली साफ करते. कोलंबी साफ केली वाटते ना?
हो हो, धागे वगैरे काढले.
ॲक्च्युअली आपल्याला ना फक्त पापलेट ना फक्त फ्राय करायचे होते, पण ताईने घाईमध्ये कट केला.
कट झाला तर आपण मला जाऊ दे, ठीक आहे.
तर कालवण पण आता बनवणार आणि फ्राय पण करणार ना.
हो,
मस्त की स्वच्छ धुवून घेते पाण्यामध्ये.
ते आतलं जे घाण असते ते काढायला लागते, ते कडू होते ना मग.
हा बघा चांगल्या प्रकारे स्नेहाने पापलेटला आणि कोलंबीला धुवून घेतले स्वच्छ पाण्यामध्ये. याचा कालवण बनवणार आणि याला फ्राय करणार. तर आता कालवण पण ठेवलेलं आहे हे बघा पापलेटचा. आणि आता इथे स्नेहा पापलेट फ्राय करते, दोन्ही साईडून मस्तपैकी रवा लावून घेते. तर फायनली इथे तुम्ही कोलंबी फ्राय बघताय सानूसाठी आणि इथे तुम्ही बघताय पापलेटचा कालवण. बघा किती भारी कलर आलाय हा.
हो.
आजच नवीन मसाला बनवलाय. आणि इथे तुम्ही बघताय पापलेट फ्राय. भाकरी ना आपण बाहेरून आणले हा,
ते कोणीतरी दादानी कमेंट केलेली की असं याच्यात घ्यायचं, काय होतं ते वाटी घेण्यापेक्षा, तर तेव्हापासून मला असंच आवडते, कारण ते खाता पण येते ना.
वाटेमध्ये रस्सा विस्सा इझी होते ना मग सर्व त्याच्यामध्ये.
हा, पण असं सजेस्ट करतं तर चांगलं वाटते ना आपल्याला, पण छान वाटते की चला काहीतरी उपयोगी मस्त हे देतात आयडिया.
या मित्रांनो जेवायला बघा किती सुंदर अशी थाली दिसते, पापलेट थालीला आपण बोलू शकतो.
हो.
आणि सानू खाते कोलंबी भाकरी,
बघ सानू कसं झालंय, सिम्पल बनवलंय.
एकदम सिंपल पण टेस्टी आहे ना. हे बघा लिची पण आली. लिची लिची काय खाते?
इचू काय खाते तू?
<laughs> ते अशीच काहीतरी तोंडात घेतलं असेल.
आतमधून काहीतरी आणलं तिने.
तर या सर्वांनी जेवायला. तर सर्वात अगोदर पापलेट बघा किती मस्तपैकी झालंय. हे बघा किती सुंदर असं झालंय बघा पापलेट. या पापलेट खायला.
स्नेहा एकदम साधा आणि सिंपल पण पापलेट बनवते, पण छान वाटते. करी पण बघा किती भारी झाली, एकदम थिक. आणि जेवढं थिक बनवणार तेवढं टेस्टी लागते ना.
टेस्टी लागते. हा, माझा एक्सपिरियन्स आहे, आता प्रत्येकाचा आपला आपलाही असते ना.
बघा किती सुंदर असं झालंय बघा. paplet curry जेव्हा पण खाते ना स्नेहाच्या हातचं, तेव्हा मला एक गाणं आठवते, कोकण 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 कोकण.
कोणता का?
काय माहिती फील आहे वाटते ते याच्यामध्ये. <laughs> खरंच खूप छान झालंय आणि खूप सुंदर असं टेस्टी झालंय जेवण. ग्रेव्ही सोबत नुसता माणूस एक भाकरी दीड भाकरी आरामात खाऊ शकते. तर मस्तपैकी आता आम्ही जेवायला बसलोत आणि जेवणाचा बोलताय ना आनंद घेतोय, सुंदर जेवणाचा आनंद घेतोय. आणि बघा इथे 100 किलो मसाला तयार झालाय. तर ज्याला कोणालाही स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून हळद आणि मसाला आमचा ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकता. हो.
तर आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि thank you so much तुमचा सर्वांचा, कारण तुम्ही आम्हाला सजेशन केलंय ना, तर आम्ही ना म्हणजे बोलतोय टेन्शन फ्री झालो आहोत.
हो हो, खूप मोटिवेट झाले तुमचे जे कमेंट्स, तुमचं जे कॉल खूप छान आम्हाला पण वाटलं आणि सानूला पण आम्ही वाट बघितला की थोडा चेंजेस पण वाटते त्याच्यामुळे आपल्यामध्ये.
हां, आणि तुमचा प्रेम आणि सपोर्ट असाच राहू दे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.